Audio Jungle.
आमची बॅग पण आली.
बर बर हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. गुड मॉर्निंग नाही बोलू शकत, गुड आफ्टरनून सगळ्यांना. काम बिम आवरून आता ब्लॉग सुरू केला. हां, मला काल कमेंट केलेली कोणत्या तरी ताईने की ताई काम आवरून ब्लॉग सुरू करायचा. माझं काम सकाळी सुरू होतं तर मी तेव्हाच आवरून घेते. कधीतरी बाय चान्स ब्लॉगच्या नादामध्ये माझं राहून जातं, काहीतरी मला इम्पॉर्टंट बोलायचं वगैरे असतं त्याच्यामुळे, आणि राहून जातं म्हणजे काय दिवसभर तसंच नाही राहत, नंतर ब्लॉग शूट झाल्यानंतर होतं. तर ऑब्विसली एवढे सगळे काही कामं करायचे आहेत म्हटल्यावरती कुठलं ना कुठलं काम तरी राहणार. जसं की आपण जॉबला जातो बाहेर, ठीक आहे जॉबला जातो तर आपल्याकडनं काय सगळं होत नाही, काय ना काहीतरी आपण घरी आल्यानंतर करतोच.
होतो.
त्याचप्रमाणे काहीसं माझं होतं. सो मी पण करतेच नंतरला ब्लॉग शूट करून मग ते एडिटिंग, कारण की मी काय कोणाला एडिट वगैरे करायला देत नाही व्हिडिओ वगैरे जे काय मी स्वतः करते, त्याच्यामुळे उशीर होतो. तर आमचा एवढं नशीब हे की आमचा आता गॅस पण संपलाय, तर आम्ही जेवण आता बाहेरून आणलंय. तुम्ही बघू शकता इथं एकदम कळकळून भूक लागली आहे.
मी खातो नाही.
बघा हे बघा चेहरा कसं चाललंय, बघितलं मला सोडून खाणं.
अरे बाई, किती आले? एक बाईच बोलणार तुला.
बाई नाही, बाई नाही मी वुमन म्हणा, वुमन,
मम्मी.
बाई नाही मी. किती वाजले म्हणजे आता ती माझी चुकी आहे का? हा ठीक आहे चल, मला गॅस बुक करायला सांगितलेला होता पण आम्हाला गावी जायचं होतं त्याच्यामुळं मी नाही केला घाईघाईमध्ये, तो राहून गेला. मग आता आल्यानंतर आम्ही सकाळी पाणी तापवायला लागलो तर डायरेक्ट गॅसच बंद झाला, त्याच्यामुळे चुकी माझी नाही.
पप्पाची.
काय योगायोग लगेच गॅस पण संपाव. जेवण करायला या सगळ्यांनी,
हा.
इथं आधीच चालू झाले.
माझी माझी बॅग नाही.
यांनी बघा नवीन बॅग आणले, बॅग दाखवतो.
एवढे जड नाही आहे, हलके.
त्याची बॅग तुटली त्याच्यामुळं.
आणि हे बघ.
सो जेवण ब्लॉग चालू करूत आपण पुन्हा.
अरे किती जड आहे. आणि हे हे खराब आहे.
तो बघा कसं बॅगा दाखवतो, बघितलं?
हे पुन्हा खराब आहे. हे हे पुन्हा आहे.
एवढा का फास्ट जेव्हा लागले? कुठं जायचंय का?
कामावर पळायचं.
हा आहे कामावर पायाचा ना मजा मला कशाला आले का नाही?
पटापट ॲप.
हा आम्हाला पळायचं, तुम्ही जेवायला कशाला आले घरी?
दाखव मम्मी. Mummy bye.
बाय झालं.
चालला तू? हा मग आज संडेचं चाललाय आज कॉलेजला.
हा.
आहे कॉलेजला बोलते, क्लासला ए बोलते स्कूलला.
थांब, मी फोन करतो त्या टीचरला तुझ्या की याला क्लासला आज घ्या बोलून.
हा फोन करा, फोन करा टीचरला.
बोल, थांब जरा फोन करू दे.
नाही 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 करायचं, नाही जायचं.
मला गेलं ना शाळेची लय आठवण यायला लागली असं बोला.
नाही यार, क्लासला जायचंय त्याला. हा हा, थांब जरा, क्लासच्या टीचरला फोन करतो.
क्लासला जायचंय.
नाही, स्कूलला जायचं मला. नाही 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 नाही
जा ना, फोन करतो टीचरला.
नाही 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 नाही
जा.
नाही.
हं. चाललं चाललं.
किती फास्ट चालतोय बघ पप्पा, किती फास्ट मध्ये चालू.
बघ ना पप्पा किती फास्ट मध्ये जेवतो. पप्पाला जायचंय ना.
हा, आणि आणि हा पण स्लो होतोय.
जेवून बोलतो मग तुमच्याशी. हा हो.
हम्म, काय
दिगुदा दिगुदाजी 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 तर येत नाही ना?
नाही.
मग
हॅलो, हा तुमच्या इथं पंधरा मिनटं सा- साधारण अं, मंगेश म्हणून येईल.
हा बोला. बरं बरं, त्यांना नंबर दिला माझा, कॉल कराल तुम्ही चालेल.
हो हो, पाठवतो मी तुमचं सगळं ॲड्रेस वगैरे सगळं पाठवतो.
मामा
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके.
हां ओके.
मामा
मामा नाही.
याला वाटलं दिगुदाजीचा फोन आहे का काय त्याच्यावर. त्यांना त्या माणसाला म्हणतोय मामा. पण ते येणार नाही ना आज.
हम्म, नाही येणार आहे.
मग सम्राटला त्यांनी येड्यात काढलं.
नाही येणार आहे सब.
दादू तुला येड्यात काढलं त्यांनी.
अरे येणार आहे, येणार आहे, तू कर काय करू.
त्याचा मामा येणार आहे. त्याचा मामा म्हणजे तुम्ही मागं ब्लॉगमध्ये बघितलं असेल, माझ्या नंदेचा नवरा.
पकड जरा दोन मिनटं जातो मला ना ए, खाली सांग.
भाऊ येणार आहेत. आल्यानंतर बघा. म्हणजे येणार नाही येते, येणार नाही येते, पण त्यांनी फोन केलेला सकाळी की मामा तुम्ही कुठे या म्हणून. मग बघू आता येतात की नाही सम्राट. पण मला बोलले ते मी येणार नाही आहे म्हणून, असं बोलले ते मला की मी नाही येणार आहे, मला वेळ नाही आहे असं. मग आता हा वाट बघत बसलाय त्यांची.
नाही जाईन मी स्कूलला पण नाही जाईन, कसला पण नाही जाईन.
क्लासला पण नाही जाणार, स्कूलला पण नाही जाणार. का का नाही जाणार?
मामा नाही आला म्हणून.
हम्म?
मामाने कधीच नाही येत ना, नाही जाईल.
बरं, मामा येणार नाही म्हणून तो आता स्कूलला पण जाणार नाही आणि क्लासला पण जाणार नाही. ठीक आहे, सोडून दे मग शाळा. मामा आल्यावरच जा डायरेक्ट.
चालन का? हम्म?
मामा एकटा एकटा फिरायला गेला, तुला नेला का ते सांग आधी. मामा पार गावी जाऊन आला, इकडे ये जा तिकडे जा सगळीकडे जा, तुला नेलं का?
हम्म?
हा.
आणि तुम्ही फिरून आले, तुम्ही विचारलं का त्याच्या मामाला? हा, दुसऱ्यांचं बोलताय, तुम्ही विचारलं मामाला? तुम्ही गेले जालन्याला इकडं तिकडं, तू विचारलं का रे मामाला?
तुला माहिती आहे मामा, तुला माहिती आहे?
मामा तुम्ही येता का नाही येत? तोंड बघ कसं फुटले थंडीनी. म्हणतो मामा एकटा एकटा फिरून आला, तुला विचारलं का? तू विचारलं मामाला जाताना जालन्याला? काय बोलला तू मामाला? काय बोलला? शान्या स्वतःने विचारलं नाही आणि मामाचं नाव घेत.
मी चल, मी कामावर निघतो आता.
निघा ना मग, निघा कामावर. खाऊन पिऊन झाला असं ना, निघा कामावर.
इसको बोल चुप बैठ.
हा चूप भेट. मला अर्ध पोट इथं जेवण तुम्ही हे केलंय आणि कुशल कामाला निघायला लागलेत आता.
मी काय बोललो तुला?
यांना माहिती आहे माझा दाढीचा प्रॉब्लेम झालेला आहे, माझी दाढ सुजली, वरती सुजली आहे ऑलरेडी चिकनमुळे, तर ते तेच घेऊन आले.
ओ नाव.
आता तर चिकन मला खातावरी जात नाहीये आणि मग मी आता जेवली नाही, मी जेवण तसंच ठेवून दिलं. मुद्दामून घेऊन आले, मुद्दामून मुद्दामून आणले तुम्ही, मुद्दामून जेवण.
काय मुद्दा म्हणून? चल तुला डॉक्टरकडे घेऊन जातो.
डॉक्टरकडे मग मी तुम्हाला दोन तीन दिवसापासून बोलते, मग तुम्हाला तेव्हा नाही घेऊन जाता येत का?
तुला काय करायचंय? चल तू आत्ता.
तुला काय करायचं आता चल, म्हणजे जेवण पण वरनं असं आणलंय की ते मी खाऊ नाही शकत.
मग आता काय खायचंय तुला? बोल लवकर, काय खायचं?
जा तुम्ही का आता, मी आज दिवसभर उपाशी राहणार आहे. जा जा जा, दिवसभर <clears throat> दिवस
हा तिला विचार काय खायचं बोल.
दिवसभर उपाशी राहते मी. जा, मला काहीच नाही खायचं, मी आज दिवसभर उपाशी राहणार.
सम्राट मम्मीला बोल काय खायचं, पटकन बोल.
भाजी चपाती,
बाई चपाती.
नाही, मी काहीच नाही करणार. मला एवढी भूक लागले सकाळपासून, एक तर खारी
चिकन चपाती.
अरे मम्मी तुला मी मागाशी
खारी पण खाऊन गेले, तुम्ही नाश्ता करून गेले, मी तो पण नाश्ता नाही केला सकाळी.
मी तुला काय बोललो जेवताना? तुला काय दुसरं आला परत फोन. हॅलो, तिथं तिथं गेल्यावर फोन कर ना तू. तुला स्क्रीनशॉट मारलाय, ते वरती नंबर आहे, तो स्क्रीनशॉटचा नंबर घेऊन फोन कर आणि त्यांना बोल मी तिथं पोहोचलोय म्हणून. हा लोटस बिल्डिंग नाही आहे तिथं, लोटस बिल्डिंगच्या इथं जा आणि कॉल कर, बोल आलोय म्हणून.
तोंडाला मॉइश्चरायझर लाव ना जरा,
नाही,
हा ए बोल काय.
मॉइश्चरायझर लाव.
हा काय बोलतोय मी?
काय बोलताय मराठी?
काय बोल पटकन बोल, काय आणायचंय?
मला काहीच नाही खायचं.
मला ती बोलला.
आणायचंय का बोल पटकन.
मला तुम्हाला मला विचारता येत नाही का भाजी मी काय आणू म्हणून, म्हणून मला राग येतो.
हा नेक्स्ट टाइम मला तुला सांगतो मी काय आणायचं, ठीक आहे?
तुम्ही मला माहिती आहे आता आणणार नाहीत, नाही आणणार आहे तुम्ही आता, तुम्ही कामाला चाललेत.
काय नाही आणणार? काय नाही आणणार? तुला काय पाहिजे ते सांग.
भाजी भेटणारच नाही तर.
कसली भाजी पाहिजे?
अंड फ्राय घेऊन या, मी अंड फ्राय खातो.
हा ठीक आहे.
एक तर गॅस पण अशा टायमावर गेलाय ना, कोणी आलं तर ते काय करू पण शकत नाही. निघाले?
आता देतो ना तुला.
हा लवकर या.
आता आणि त्याच्या मागं बजा बघा.
मामा येणार नाहीये, तू टेन्शन घेऊ नको.
का का पण का पण का पण
मामा बोला मी नाही येत.
का पण
मामा बोलले असं. बघू आता.
फोन केलता ना त्यांनी, ते बघतात ना, ते म्हणत हा तुला तू मॉलमध्येच फिरली.
हा हा
अरे म्हटलं तुम्ही बघितलं वाटतं
हा का?
घाल घाल.
हा बघा आरडत होता आता मगाशी मामासाठी. आता त्याचा मामा आलाय तर त्याच्याकडे बघा. आले का रे मामा? आले कुठे आहे दाखव.
हा
मग सांग ना त्यांना मामा आले माझे, बोल.
की आपण आपण सोबत पोच देऊया. कसं करतात
हा सोबत कर,
हा असा
कसं?
सोबत. वन टू थ्री स्टार्ट कर ना. असं असं कर. हा <laughs>
red light black light red light red
left right
left light left light.
light red light red light red light म्हणलं की.
हा मामा नाही, हा हा मामा नाही, चुकीचं तुम्ही बघू नका. हे मामा आहेत ना, या मामांसाठी तो रडत होता.
रडत होता. त्या मामाला तर आता बडबड करायला लागला तो इकडं बसला.
याला तर हाकलून देतो तो. <laughs> या मामाला तर तो हाकलून देतो. हा आता कोणता मामा तू सांग. मग आले का मग फायनली?
हा मामा तुझं दाखवू मोबाईल.
का हा
हे बघ, मम्मीला जादू दाखवतो.
थांब जरा, नंतर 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 नको, मम्मीला नको दाखवू, मला जादू दाखव तुझी.
नको मला नको दाखवू, मामाला दाखव.
काय जादू आहे?
हा हा हे मोबाईल.
शर्टाला मागे कशी लिपस्टिक लावून घेतली त्यांनी.
मम्मी हे बघ.
हम्म
काय
काय जादू बघा, मोबाईलची जादू दाखवतोय तो. निघाल का आजचे दिवस?
हे नवीनच आणलंय वाटतं.
हा नवीन घेतली पेन्सिल.
मम्मी हे बघ.
हम्म तुझं नाव लिहून दाखव, स्पेलिंग.
तुझं नाव लिही.
हा
कसं
हो गुड. बघितलं सम्राटने स्पेलिंग लिहिली त्याच्या नावाची.
मस्त ना.
Very good very good.
हो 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 क्या बात. लावला का मस्त?
मगाचपासून रडत होता, कधी येणार मामा, कधी येणार मामा.
ग्लास लावला नाही लावला.
आता आल्यावरती, आता आल्यावरती मस्त बघा त्याच्या आल्या.
विचार करतोय लावू की असंच
खुश का आता?
हा
देऊन टाकू.
हा
हा
काय म्हणता? लावून देऊन टाकू.
काय
हा हा हा
असंच द्यायची इच्छा झाली.
आता मस्त्या बघा त्याचा, मस्त्या बघून घ्या. अ, मामा जाणार आहे.
ट्वेंटी फोर आहे ना?
हा अरे
नाही
ट्वेंटी फोर आहे ना?
नव्हता.
हा हा जाणार आहे आता
ना. हा.
ट्वेंटी फाय एवढा हे नव्हता, ट्वेंटी फोर.
त्याचा मामा परत.
ट्वेंटी फाय तर ते
थांब ना, मी तुझ्या मोबाईलला बघू दे.
नको, मला नको मोबाईलला लावू.
असा स्क्वेअर दिसतो ना,
का पण?
नको.
माझं वास ना.
डब्बा पीस वाटतो.
नाही, नको लावू, नको नको लावू, मला नाही लावायचं.
माझं वास माझं वास ना.
अरे नको बोलली तर.
अरे माझं, अरे बाप, माझा हात.
अरे बाप, ऐसा मत करा करो यार.
अरे माझा कानाला कसं मारला?
हा
कानाला मला कसं मारला?
दे मामाला लाव, मामांना मामाला लाव आणि मग वाजव.
हा, कसं करतो तू दाखव मला.
अरे पण ते लेडीज आहे दादू, मामाला दिलेलं ते लेडीज आहे.
खरंच लावतो, खरंच लाव. हो का? हे ते दे मला मग.
हा.
नाही.
हा.
काय नाही होत, लावा.
हा, मग ते दे, हे तुला.
छोटा आहे, छोटा बाबूच आहे.
अरे हा.
हा ते छोटा बाबूच आहे.
नको तुटून नाही बसत आहे.
अरे ते बसला नाही काय? हे काय
हे तुटून लागतो लगेच.
नाही तुटत हे काय?
हे बघ, तुटलंय बघ.
बोचा घालून घे मागं पहिले.
आईला हा रे.
मला हे कानामध्ये घे
अरे लय आगाऊ पोरगा आहे तू. हा, मला हे कसं चिटकवायचं तुला बरोबर माहिती आहे.
आणि नंतर फेविक्विक लावावं लागेल. मग फेविक्विक लावावं लागेल तिथे.
हा हा ना.
हा तुटलाय ते डायरेक्ट. फेविक्विक फेविकूच लावलाय त्यांनी.
हा, फेविक्विक लाव, फेविक्विक.
हम्म.
हे बघ किती हलकं आहे.
फेविकूच लावलाय त्यांनी.
हो,
मला लागला ना.
माझ्याकडून तुटलं ते, माझ्याकडून तुटलं.
हे बघ.
हम्म.
अरे वा.
हे काय? अरे
तसंच करत राहील तो आता. अशा अशा मस्तच करत राहील तो आता, दोन दोन मिनिटांनी, पाच पाच मिनिटांनी.
काय?
हाय.
वय शंभू लागला.
शेमू लागला. शी घाणेरड्या.
हा, तुला तुला लावला, ते पण तुला लावला.
मी शी माझ्याला शेंबूड लागला.
हा लागलाय.
माझ्याला नाही लावलं शेंबूड, तुला शेंबूड आहे, बाकी कोणाला शेंबूड.
हे बघ, हे बघ, हे बघ.
शी घाणेरड्या, ते मामा डोक्याला लावतायत ते.
हा?
आता नाही लावणार मी, आता नाही.
शेंबू लावता आता घेणार नाही मामा.
अरे नाही, नको नको.
नाही नाही, आता नाही, आता नाही, नाही नाही, आता नाही.
अरे नाही नाही, पोटा बोलत होता.
शेंबूड लागलाय त्याला, नाही म्हणत.
नाही, पोटा
नवीन आण, नवीन आण.
पोटा पोटा बोलतोय मी.
अयो.
अरे मुंडी लापशील.
पोटा बोलतोय मी.
मला जबरदस्ती लावलायस.
हा.
पोटा बोलतोय मी.
कसं लावायचं असं?
नाही, असं नाही.
हा, जर ये इकडे तू हे कर, मी ते करतो.
हम्म.
बघू.
हम्म.
थांबा, बरोबर हे इकडचं इकड. थांब थांब थांब.
अरे जोर जोर, अरे जोर करायला लागतंय बघ असं.
हा, मग करायचं जोर.
अरे
नाही होत बाबा.
तू जेवत नाही का जोर करायचं?
जोरात करायला लागतं.
मला स्लिप होत, माझी स्लिप आहे.
लाव लाव. आणि मी ऐक ना, मी जिकडचा वर करणार तू पण करायचा बघा.
हा.
होतं.
लक्ष ठेवा.
असंच करत राहील आता. हम्म. हा.
थांबा.